पुण्यातून मोठं वृत्त हाती आलंय. पुण्यात मराठा समाजाच्या आंदोलकांनी अजित पवारांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुण्यातील जुन्नर येथील आळेफाट्यात मराठा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सभेच्या अगोदर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. मात्र आळेफाटा चौकात अजित पवार यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे, अजित पवार मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच ताफ्यासमोर एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली. यानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री दिलीप वळसे पाटील आज जुन्नर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान अजित पवारांच्या वाहनाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलाय. पवारांच्या ताफ्याला जुन्नरमधील आळेफाटा चौकात काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. अजित पवार यांच्यासह सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या वाहनाला मराठा आंदोलकांनी रोखण्याचा प्रयत्न केलाय. तसेच मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा समाज असणार आहे. आम्हाला फक्त आरक्षण मिळालं पाहिजे, ते कुठेही दिलं तरी चालेल, मग लोणावळ्यात, नवी मुंबईत किंवा आझाद मैदानात दिलं तरी चालेल.